लाडघरपासून अर्धा किलोमीटर अंतरावरती आहे दत्त मंदिर आणि दत्त मंदिर जिथून आपण खाली उतरलो की समोरच लागतो कालापत्थर बीच. आणि कालापत्थर बीच जो लोकेशन आहे तो मी तुम्हाला लोकेशन दाखवतो, पण तिथूनच अर्धा किलोमीटर अंतर अजून थोडं पुढे गेलो की तो पूर्ण बीच आणि त्या बीचच्या बाजूलाच हा जो डॅम आहे, ज्या डॅमवरती आम्ही जाणार आहोत. नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Arabian Sea Rider. मित्रांनो, आज संडे आहे, तर संडे असल्याकारणाने माझं थोडंसं असं प्लॅन झालं की आपण आज डॅमवरती जाऊयात. तर मी आता चाललो डॅमवरती. तर खूप वर्षापूर्वी एक असं नाव दिलं होतं की कालापत्थर, कालापत्थर बीच, कारण तिथे सगळीकडे रॉक्स आहेत, दगड आहेत, काळे दगड आहेत. खूप सुंदर लोकेशन आहे, प्री वेडिंग शूट वगैरे त्या ठिकाणी होतो. तिथेच वरती श्री दत्ताचं मंदिर आहे आणि त्या मंदिरापासून साधारणतः एक अर्धा किलोमीटर अंतरावरती हा डॅम आहे. मी त्या डॅमवरती जातो आहे, तर त्या डॅमवरती माझे मित्र असणार आहेत माझ्याबरोबर. तर आपण धमाल मस्ती तिथे करणार आहोत की आपले जे मित्र आहेत ते प्रत्येक वेळी आपल्याबरोबर एकत्र असतात. कोणताही कार्यक्रम असू देत किंवा कोणताही सण असू देत, त्या सणामध्ये आपण सगळे एकत्र येऊन खूप मजा धमाल करत असतो. तर माझे गावातले, मी ज्या ठिकाणी राहतो लाडघरमध्ये, गावामध्ये खूप सारे असे मित्र आहेत माझे, आजूबाजूला शेजारचे वगैरे. तर त्यांच्या समेत मी ते त्या डॅमवरतीच चाललो आहे. तर आपण ती मस्ती मी तुम्हाला दाखवणार आहे, मजा मस्ती करायला. तर तुम्हाला दुसरी एक गोष्ट सांगण्याचा एक हेतू म्हणजे काय की हा जो डॅम आहे तो खूप सेफ्टी आहे. म्हणजे लहान मुलं, सगळे वयोवृद्ध माणसं वगैरे पण इथे येऊन एन्जॉय करू शकतात, असं हे डॅम आहे. तर त्या डॅमबद्दल सांगायचं म्हटलं की ते रिस्की नाही आहे. तर तुम्ही अशा ठिकाणी जा, कारण मी आता सगळीकडेच बघतोय की वॉटरफॉल आहेत, चालू झालं आहे, पावसाळा चालू झाला आहे, रिमझिम पाऊस चालू होतो, मोठा पाऊस येतो, पूर येतो सगळ्या ठिकाणी. तर मी तर तुम्हाला सगळ्यांना असं सांगेन की अशा ठिकाणी तुम्ही रिस्क असेल अशा ठिकाणी तुम्ही जाऊ नका. तर मी ज्या डॅमवरती जातो त्या डॅमवरती अजिबात रिस्क नाही आहे. तर मित्रांनो, आम्ही इथे आमच्या बाईक सगळ्यांच्या पार्क केलेल्या आहेत, त्या बाईक आहेत. आणि हा इथे हा जो रस्ता आहे कर्दे मुरुड लाडघर हा रस्ता आहे, ह्या रस्त्यापासून साधारणतः एक 5 मिनटं आपल्याला चालायला लागणार.
हे आहे ते डॅम, ज्या ठिकाणी आपण धमाल मस्ती करणार आहोत, मजा करणार आहोत. मी तुम्हाला दाखवणार आहे ते कसं आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं होतं की या ठिकाणी येण्यासाठी रिस्की नाही आहे. रिस्की का नाही आहे? तर हा मुलगा बघा, हा छोटा मुलगा आहे, खूप लहान आहे मुलगा. आता साधारणतः एक दुसरी तिसरीला असेल मुलगा. तो मुलगासुद्धा या पाण्यामध्ये पोहतोय.
तर मित्रांनो, मी तुम्हाला इकडे आलो तेव्हाच तुम्हाला सांगितलं होतं की हे जो डॅम आहे हा जास्त खोल नाही आहे, त्यामुळे हा सेफ्टी आहे पूर्ण. छोटी मुलं, वयोवृद्ध माणसं, महिला इथे एन्जॉय करायला येतात. तर तुम्हाला मी दाखवतो हे किती खोल आहे, त्यामुळे रिस्क काही नाही आहे.
पण ही व्हिडिओ आपण आता इथे करतोय एंड. तत्पूर्वी मी तुम्हाला मला काहीतरी सांगायचं होतं, बोलायचं तुमच्याबरोबर की तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब करत नाही तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. कारण तुम्ही ज्यावेळेस मला सबस्क्राईब करता त्यावेळेस मला एक मोटिवेशन मिळतो. नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला दाखवण्यासाठी मी नवीन नवीन जागेवरती जात असतो, व्हिडिओ करत असतो. तर त्या व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, स्किप करू नका. पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या प्रतिक्रिया नक्की मला कळवत जा की मी काय केलं पाहिजे, यामध्ये काय बदल करा. माझं चॅनल हे नवीन आहे, आता साधारणतः 150 सबस्क्रायबर झालेत माझे. मला 1000 सबस्क्रायबर करायचे आहेत, तर ते सबस्क्राईब करण्यासाठी तुम्ही मला नक्की मदत करा. मला माहिती चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूयात आपण अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. आता हे आपण ही व्हिडिओ इथेच एंड करतोय. चलो बाय.